महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ हा अखिल भारतीय कुस्तीगीर संघासंघ संलग्न आहे, ज्यामधून नॅशनल असो, आशियाड असो, कॉमनवेल्थ असो किंवा ऑलिम्पिकमध्ये खेळाडू फक्त महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून जातो. पवारसाहेब ज्या परिषदेचे अध्यक्ष आहे त्याचे सुद्धा दोन तुकडे झाले. आता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, ज्याचे बाळासाहेब लांडगे हे सरचिटणीस होते, पवारसाहेब अध्यक्ष होते. बाळासाहेब लांडगेंनी त्यांच्यापासून फारकत घेतली आणि निवडणूक केली. त्या ठिकाणी गावडे म्हणून अध्यक्ष झाले. बाळासाहेबाचा मुलगा लांडगे आहे तो सरचिटणीस झाला. आज पुन्हा त्याच परिषदेची दुसरी निवडणूक झाली, त्यामध्ये रोहित पवार अध्यक्ष झाले. म्हणजे ज्या परिषदेला, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला काही कुस्तीगिराचं देणं घेणं नाही आहे, फक्त मामासाहेब मोहोळ क्रीडा संकुलन हे आपल्या ताब्यात कसं यावं या दृष्टीने दोघेही जण झगडून राहिले. कुस्तीगिरासाठी झटणारी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आहे, ज्यांनी आता आशियाडमध्ये ज्या नागपूरला कुस्त्या झाल्या होत्या त्यामध्ये आशियाडमध्ये भारताचा दुसरा नंबर आला आणि महाराष्ट्राचे 8 खेळाडू आशियाडमध्ये जिंकले आहे, सुवर्णपदक मारलं आहे. अशी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून आम्ही एक पैलवान, ऑलिम्पिक दर्जाचा पैलवान कसा तयार होईल या दृष्टीने प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे आम्ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, आमचं पूर्ण ध्येय असं आहे पुढचं का या महाराष्ट्रातून खाशाबा जाधव नंतर आजपर्यंत कोणीच ऑलिम्पिकमध्ये गेलं नाही किंवा पदक मिळवलं नाही. ते पदक मिळण्याचं काम महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रात खाशाबा जाधव नंतर पदक मारण्याचं काम या महाराष्ट्राच्या पैलवानांना होईल असं मला वाटते आणि म्हणून त्याची आमची वाटचाल चालू आहे. आम्ही पैलवानाला, काही पैलवानाला दत्तक सुद्धा घेतलं, त्यांचा पूर्ण खर्च महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ करत आहे. पहिले तर ही परिस्थिती होती परिषदमध्ये, ज्यावेळेस आम्ही होतो परिषदमध्ये त्यावेळेस साध्या पैलवानाला तिकीट सुद्धा मिळत नव्हतं, बक्षीस सुद्धा मिळत नव्हतं. परंतु आम्ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून जर पैलवानाला कुठे न्यायचं असलं तर आम्ही त्यांचं रिझर्वेशन करून देतो. वेळ पडली तर आम्ही विमानानं त्यांना घेऊन जातो. त्याची सर्व व्यवस्था महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं होते आणि म्हणूनच येणाऱ्या काळात महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ हा अव्वल दर्जाचे पैलवान तयार करून येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक कसा मारल या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे.